गौरी गणपतीच्या फराळासाठी फक्त दोनच साहित्य वापरून अगदी कुरकुरीत, खुसखुशीत, मस्त काटेरी आणि कमी तेलकट होणारी ही मस्त अशी चकली आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर ही चकली बनवण्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेला आहे अर्धा किलो. तर इथे तुम्ही कुठल्याही प्रकारचा जुना तांदूळ वापरू शकता, अगदी रेशनचा तांदूळ वापरला तरीही चालू शकतं. याचबरोबर इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो रवा. रवा तुम्ही बारीक किंवा मोठा कोणताही घेऊ शकता. तर हे दोनच साहित्य वापरून आपण आज ही चकली बनवणार आहोत. याच्यासोबतच इथे मी दोन चमचे जिरे आणि दोन चमचे धणे घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ आपल्याला धुवायची गरज नाही आहे, एखाद्या कापडाने हा तांदूळ स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर खूप मोठ्या गॅसवरती हा तांदूळ भाजायचा नाही आहे, मध्यम गॅसवरती चार ते पाच मिनिटे आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. या तांदळाचा रंग बदलला नाही पाहिजे, पण तांदूळ छान फुलून आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती चार ते पाच मिनिट हा तांदूळ मी एकसारखा मिक्स करत छान भाजून घेतलेला आहे आणि हा तांदूळ आता बघा छान फुलून आलेला आहे. हा मी काढून घेते आणि याच कढईमध्ये आपल्याला आता रवासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर हा रवासुद्धा आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटे मध्यम गॅसवरती एकसारखं मिक्स करत भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग बदलला नाही पाहिजे, पण रवा छान असा फुलून आला पाहिजे. तर इथे तीन ते चार मिनिटे हा रवा मी भाजून घेतलेला आहे. हा काढून घेते आणि कढई खूप गरम आहे, गॅस आता मी बंद केलेला आहे. तर ही कढई जेवढी गरम आहे तेवढ्यावरतीच आपल्याला हे धणे आणि जिरे अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहेत. तर भाजून घेतलेलं सगळं साहित्य पूर्णपणे थंड करायचं आहे आणि त्यानंतरच डब्यामध्ये काढायचं आहे आणि गिरणीतून दळून आणायचं आहे. दळून आणताना अगदी छान बारीक असं पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. त्याचबरोबर हे चकलीचं पीठ चकलीच्या पिठावरती किंवा तांदळाच्या पिठावरती घातलं जाईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता हे गिरणीतून अगदी बारीक असं मी दळून आणते. तर हे पीठ मी गिरणीतून अगदी बारीक असं दळून आणलेलं आहे. तर या पिठाला चाळून घ्यायची अजिबात गरज नाही. तर हे पीठ आपल्याला एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं आहे. पाण्याच्या योग्य प्रमाणासाठी हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी एका पातेल्याने हे पीठ मोजून घेतलेलं आहे. पीठ अगदी शिगोशिग भरून एक पातेलं झालेलं आहे. तर याच पातेल्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथे एक पातेलं पीठ मी घेतलेलं आहे, त्यासाठी पाऊण पातेलं पाणी आपल्याला इथे लागणार आहे. हे पाणी मी उकळायला ठेवते आणि आता या पिठामध्ये काही साहित्य आपण घालणार आहोत. यामध्ये दोन चमचे तीळ मी घातलेला आहे, एक मोठा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, तो हाताने अशा पद्धतीने थोडासा चुरून घालायचा आहे, म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येतो. याचबरोबर अगदी एक छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि एक छोटा चमचा इथे मी हिंग घातलेली आहे. यानंतर छोटे चार चमचे इथे मी मीठ घेतलेलं आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा अंदाजानुसार घेऊ शकता. याचबरोबर इथे मी एक छोट्या आकाराची वाटी भरून हे लाल तिखट घेतलेलं आहे. तर हे घरचं मसाला तिखट मी घेतलेलं आहे, पण तुम्ही इथे बेडगी मिरची पावडर वापरला तरीसुद्धा चालू शकतं.
तर घरचं मसाला तिखट अशा पद्धतीने हाताने थोडंसं मोडून घालायचं आहे, कारण मसाल्याच्या यामध्ये ज्या गाठी असतात त्या आपल्याला मोडून यामध्ये घालायच्या आहेत. तर आता आपल्याला या पिठामध्ये तेलाचं मोहन घालायचं. तर तेल किती घ्यायचं, तर आपलं हे जे पीठ आहे ते एक किलो प्रमाणामध्ये आहे. तर एक किलोसाठी आपल्याला इथे वजनामध्ये सत्तर ग्रॅम किंवा अशी एखादी तुम्ही मध्यम आकाराची वाटी घरातील घेऊ शकता. या वाटीने अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आता कडकडीत असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर हे तेल मी अगदी छान कडकडीत असं गरम केलेलं आहे. तर हे सगळं तेल आता या पिठावरती मी घालते. संपूर्ण तेल घालून झाल्यानंतर एखाद्या चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर हे थोडंसं थंड झालं की आपण याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. घातलेलं तेल संपूर्ण व्यवस्थित असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे तेल मी या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे आणि चोळून घेतल्यानंतर हे पीठ थोडंसं हातामध्ये घेऊन असा मुटका करून बघायचा आहे, म्हणजे आपण जे तेलाचं मोहन घातलेलं आहे ते अगदी perfect झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये जे पाणी आपण उकळायला ठेवलं होतं त्या पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये ते पाणी घालायचं आहे. तर संपूर्ण पाणी लागणार आहे, पण पाणी सगळं एकदम न घालता थोडं थोडं टाकून या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी घालून झाल्यानंतर हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे किंवा अशा पद्धतीने हाताने किंवा पळीने असं दाबून घ्यायचं आहे. यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं हे ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपलं हे पीठ आता मळण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता हे संपूर्ण पीठ तुम्ही एकदाच मळून घेतला तरी चालेल किंवा याच्यातील लागेल तसं थोडं थोडं पीठ घेऊन मळून घेतला तरी चालू शकतं. पण संपूर्ण मळून घेतलेलं पीठ किंवा थोडं थोडं घेतल्यानंतर शिल्लक राहिलेले पीठ आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे. तर इथे हे पीठ थोडंसं तुम्हाला मी अशा पद्धतीने मळून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकताय हे पीठ अगदी perfect झालेलं आहे, पाण्याचं अगदी अचूक प्रमाण यामध्ये पडलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला आता मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्याच्या हाताने आपल्याला हे संपूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ छान घट्टसरच असलं पाहिजे, म्हणजे आपल्या चकलीला काटे छान येतात. तर हे पीठ बघा मी छान असं मळून घेतलेलं आहे, छान घट्टसर आहे आणि अगदी perfect असं चकलीसाठी पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. तर आता लगेचच आपण चकली बनवायला घेऊया. तर इथे हा जो चकलीचा साचा आहे याचा खरखरीत जो भाग आहे तो बाहेरच्या बाजूला असला पाहिजे. आणि आता चकलीच्या साच्याला थोडंसं तेल लावून यामध्ये गरजेनुसार आपण पीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण याची आता चकली बनवायची आहे. तर ही चकली बनवण्यासाठी इथे मी ताट घेतलेलं आहे. तर तुम्ही छोटे छोटे प्लेट घेऊ शकता किंवा छोटे छोटे पेपर चौकोन आकारामध्ये कट करून घेतला तरी चालेल, म्हणजे तुम्हाला चकली तेलामध्ये सोडायला सोपी जाईल. तर या चकलीचा वेढा साधारण तीन ते साडेतीन असावा, पण तुम्हाला यापेक्षा छोटी किंवा यापेक्षा मोठी करायची असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ही चकली बनवू शकता.
तर इथे काही चकल्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि या चकल्या आता मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी perfect अशा या चकल्या होतात. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, अगदी कडकडीत असं गरम करायचं आहे. त्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि त्यानंतर चकल्या या तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या सोडायच्या आहेत. तर चकली तेलात सोडल्यानंतर लगेचच याला पलटायची घाई करायची नाही आहे. चकली एक बाजूने चांगली होऊ द्यायची आहे आणि या पद्धतीने त्याचा थोडासा रंग बदलतो आणि त्याचे बुडबुडेसुद्धा थोडेसे कमी होतात. त्यानंतरच ही चकली आपल्याला पलटवायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने आपल्याला छान रंगावरती ही चकली छान अशी तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा रंग या चकलीला आलेला आहे. मस्त कुरकुरीत अशी ही चकली आपली बनून तयार झालेली आहे. मस्त काटेरी अशी ही चकली बनून तयार झालेली आहे. तर ही चकली मी काढून घेते आणि याच पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर भाजणीचं खूप सारं साहित्य न वापरता अगदी दोन साहित्य वापरून आपण ही चकली बनवलेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने ही चकली बनून तयार होते आणि अगदी perfect होते. तर ही चकली अजिबात बिघडत नाही, perfect अशी ही चकली बनून तयार होते. तर या चकल्या तुम्ही बघू शकताय खूप छान आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत. तर ही चकली मी काढून घेते आणि याच पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण चकल्या मी बनवून घेतलेल्या आहेत. अगदी perfect अशा या चकल्या बनवून तयार होतात. तर या पद्धतीने बनवलेल्या चकल्या अजिबात तेलकट होत नाहीत. तर तुम्ही इथे जवळून बघू शकताय अजिबात तेलकट न होणारी मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि काटेरी अशी ही चकली आपली बनवून तयार झालेली आहे. तर इथे ही चकली तुम्हाला मी तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी ठिसूळ मस्त पोकळ आणि नळीदार अशी ही चकली आपली बनलेली आहे. खूपच हलकी फुलकी मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि अतिशय सुंदर अशी ही चकली बनलेली आहे. आणि तुम्ही जवळून बघितलात तर तुमच्या लक्षात येईल तर ही चकली अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही आहे. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा ही चकली जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.